नमस्कार, आज आपण आलो आहोत एका लहान मुलाकडे. त्याला आपण इतिहासाबद्दल प्रश्न विचारणार आहोत. त्याच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेऊयात. चला तर आता म, आपण सुरू करूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
शिवाजी राजे शहाजी राजे भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
शिवाजी महाराजांचा जन्मस्थान?
शिवनेरी किल्ला.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव?
जिजाबाई भोसले.
शिवाजी महाराजांच्या गुरुचे नाव?
समर्थ रामदास स्वामी.
शिवाजी महाराजांची राजवट?
सोळाशे बेचाळीस ते सोळाशे ऐंशी.
शिवाजी महाराजांचे शासन अवधी?
अडतीस वर्ष.
शिवाजी महाराजांचा धर्म?
हिंदू.
शिवाजी महाराजांचा उत्तराधिकारी?
संभाजीराजे.
शिवाजी महाराजांचा घराणा?
मराठा भोसले.
शिवाजी महाराजांना लोकांनी दिलेली पदवी?
छत्रपती.
शिवाजी महाराजांचा मृत्यू?
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी.
शिवाजी महाराजांचा मृत्यूस्थान?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या पत्नी किती होत्या?
आठ. सईबाई, पुतलाबाई, सोयराबाई व इतर.
शिवाजी महाराजांची मुले?
दोन मुले व सहा मुली. राजारामराजे, शंभूराजे, राणूबाई व इतर.